श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा अयोध्या समारंभानिमित्त बाळकुम येथे सार्वजनिक महाआरती आणि हळदीकुंकू. श्री बालाजी महिला औद्योगिक सहकारी संस्था मर्यादित ढोकळी ठाणे आयोजित श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा समारंभानिमित्त निमंत्रक उषा संजय भोईर यांच्या वतीने सार्वजनिक महाआरती आणि महिलांसाठी हळदीकुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचे प्रतिकात्मक रूप घेऊन कलाकारांचे स्टेजवर आगमन झाले. त्यांचे पुष्पहार फूल अर्पण करून माजी सभापती संजय भोईर यांनी पूजा केली. उषा भोईर यांनी सीतामाईची पूजा केली. यामुळे संपूर्ण परिसर राममय झाले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे श्रीरामाची बत्तीस फूट मूर्ती. या सोनेरी रंगाच्या मूर्तीने सर्व भाविकांचं लक्ष वेधून घेतलं होतं आणि याची महाआरती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी दहा हजार महिलांनी हातात दिवे ओवाळून ही महाआरती केली.
खूप खूप शुभेच्छा. पूर्ण देशभरात, राज्यात बावीस जानेवारीचा उत्सव ओसांडून वाहतोय. अयोध्येमध्ये प्रभू रामाचं भव्य दिव्य असं मंदिर होतंय आणि जल्लोष सगळीकडे आहे. आज इकडे पाहतोय की हजारो आपल्या माता भगिनी या महाआरतीला उपस्थित आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे देवराम भोईर, संजय भोईर, भूषण भोईर, उषाताई भोईर, शशिकला पाटील, रुपाली म्हात्रे, सर्व विकेश भोईर, फोटो काढतो चांगले, सगळ्यांनी एक अतिशय उत्तम कार्यक्रमाचं आयोजन केलं. हळदी कुंकू आणि महाआरती होती. एक महाआरती मी तलावपाळी करून आलो. संपूर्ण राज्यात प्रचंड उत्साह आहे, माहोल आहे, देशभरात उत्साह आहे. लोक वाट बघतायत रामलल्लाच्या मंदिराचं उद्घाटन कधी होतंय.
आणि हजारो लाखो करोडो रामभक्तांचं स्वप्न साकार करण्याचं काम, त्याचबरोबर आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तर त्या काळात चांदीची वीट कार सेवेमध्ये अर्पण केली होती. असं हे ठाण्याचं जिव्हाळ्याचं नातं अयोध्येबरोबर आहे. आणि म्हणून हे करोडो राम भक्तांचं स्वप्न साकार करण्याचं काम कोणी केलं तर आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी. आणि म्हणून त्यांना देखील मी धन्यवाद देतो महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. एक स्वप्नवत वाटणारं, कुणाला वा-, माहीत नव्हतं, कोणाला वाटत नव्हतं की राम मंदिर होईल, परंतु काही लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. काही म्हणत होते पहिले मंदिर फिर सरकार. मोदी साहेबांनी मंदिर पण बांधलं, तारीख पण जाहीर केली, बावीस तारखेला उद्घाटन पण होत आहे.